फायनली आता आपण डब्यामधून Kharvas बाहेर काढलेली आहे आणि बघताय केवढी भारी मस्त दिसते. हे बघा एकदम ना चांगली सॉफ्ट पण आहे आणि हे छान दिसायला दिसते ना.
हो, झालं इथं छान. आता बघूया खाऊन.
हा भारी आहे ना, एकदम जबरदस्त झालाय आणि एकदम मस्त, एकदम मलाई सारखी टेस्ट येते.
जबरदस्त एकदम.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज ना आपण बिना चिकाचा कोवळा दूध वापरून एकदम साध्या दुधापासून, म्हणजे आपण घरामध्ये जो चहा पिण्यासाठी दूध वापरतो ना त्या दुधापासून मस्त Malaidar Kharvas बनवणार आहोत. कारण मुंबईसारख्या ठिकाणी किंवा शहरामध्ये तुम्ही कुठे पण राहता ना तिथे असं चिकाचा दूध मिळणं पॉसिबल नसतो, पण साध्या दुधापासून ना मस्त तुम्ही Malaidar Kharvas बनवू शकता. तर ते कशा प्रकारे बनवायचं ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर मंडळी आता ना आपण Kharvas बनवायला सुरुवात करतोय. खास करून आज आपण दुधापासून Kharvas बनवणार आहोत. तर त्यासाठी इकडे दूध घेतलेलं आहे आणि दुधापासून पण एकदम छान बनते ना.
हो, दुधापासून पण चांगली बनते.
हम्म
आपल्याला कसं नेहमी कसं चीक उपलब्ध भेटत नाही, तर आज आपण ना दुधापासून बनवूया.
हम्म हो, आणि एकदम कमी सामग्री लागणार आहे ना.
हो, सामग्री सर्व आपल्याकडे असतात ती.
हा, एकदम झटपट बनवणार आहोत. तर आई काय काय सामग्री घेतलेली आहेस तू इथे?
आता इथे मक्याचं पीठ मी घेतलेलं आहे.
हम्म
हा इथे गूळ घेतलेला आहे.
ह्या मंडळी बघताय, हा ना आम्ही डीमार्ट मधून गुळ आणला होता. हा साडेचारशे ग्राम गुळ आहे, पंचेचाळीस रुपयाला भेटतो. पण आई आपल्याला एवढा लागणार नाही ना?
एवढा नाही लागणार, वाटीभर लागेल.
हम्म, वाटीभर लागणार आहे. तर हा एक गुळाचा खडा इकडे, त्याच्यानंतरला
इथे साखर घेतलेली आहे एक वाटी.
हम्म ही एक वाटी साखर लागणार आहे. ही आपण बारीक करू ना हे नंतर.
आता बारीक करायची आपण मिक्सरला लावून.
हम्म
ही वेलची घेतली ती पण बारीक करायची आहे.
या ना सात आठ वेलची आपण घेतलेल्या आहेत, त्या सोलून घेतलेल्या आहेत. आपण जास्त पण वेलची नाही घालायचं, नाही तर तो वेलचीचा पूर्ण स्मेल येतो ना.
हा, कमीच घ्यायची, सहा ते सात घ्यायच्या.
हम्म सहा ते सात पाकळ्या घेतल्या ना की म्हणजे चांगली एकदम छान सुगंध येतो.
हा
सुगंधासाठीच आपण नॉर्मल घातला, जास्त घातली तर मग पूर्ण त्या खरवसला वेलचीचा स्मेल येतो, म्हणून आपण कमीच घातलंय. आणि इकडे दूध किती घेतलं आहे तू?
हा अर्धा लिटर दूध घेतलेला आहे.
हम्म अर्धा लिटर हा म्हैशीचं दूध आहे ना.
हा म्हैशीचा.
शक्यतो ना म्हैशीचं दूध वापरा, म्हैशीच्या दुधामध्ये एकदम बेस्ट होते. तर ह्या सर्व सामग्री कशा आपल्या घरीच उपलब्ध असतात, म्हणजे तुम्ही कधी पण तुम्हाला वेळ असेल तेव्हा बनवू शकता. तर हे आपल्याला हे सर्व आता बारीक करून घ्यायचं आहे ना.
हा, आधी ही वेलची बारीक करून घेऊया.
हम्म आणि साखर सुद्धा आपल्याला बारीक करायची आहे. आणि हा आपण किसून घेऊया ना गूळ.
हा, गूळ पण बारीक करून घ्यायचा.
तर इकडे आता आपण मिक्सरचा भांडा घेतलेला आहे, याच्यामध्ये सर्व वेलची घालून घेतले आणि थोडीशी ना याच्यामध्ये आपण ना साखर पण घालून घेतोय, म्हणजे कशी बारीक करायला व्यवस्थित मिळतो आपल्याला. हे बघा.
बारीक करायपुरती घ्यायची आहे.
हम्म तर इकडे बघताय आपली मस्त वेलची एकदम बारीक झालेली आहे. आई आता सर्व काढून घेते वाटीमध्ये आणि भारी सुगंध सुटला ना आई.
हो, वेलचीचा सुगंध भारीच येतो.
हम्म एकदम मस्त सुगंध सुटलेला आहे. अशा प्रकारे एकदम बारीक करून घ्यायचे, म्हणजे कसे मिक्स करायला आपल्याला इझी पडतो. आता इकडे ना ही साखर पण सर्व बारीक करून घेतोय आपण.
तर इकडे बघता आपण ना पिशवीतून गुळाचा खडा काढलेला आहे आणि आई सर्व इकडे आता बारीक करून घेते. हे बघा, अशा प्रकारे ना आपल्याला व्यवस्थित एकदम बारीक करून किसून घ्यायचा आहे तो. असं केल्याने आई लवकर विरघळतो ना दुधामध्ये.
हा, बारीक किसला ना की मग बरा पडतो, लवकर विरघळतो.
हम्म हे गुळाचे कधी पण खडे नाही टाकायचे, खडे विरघळायला खूपच जास्त वेळ लागतो, वीस पंधरा मिनिटं जातात विरघळण्यासाठी.
हो.
त्याच्यामुळे आम्ही असं बघा किसून घेतलेला आहे. आणि हा आई काळा गुळ आहे ना?
हा काळा गुळ आहे.
हम्म आम्ही शक्यतो काळा गुळच वापरतो. केशरी पण ऑरेंज कलर मध्ये पण येतो, पण हा बेस्ट असतो हेल्थसाठी. हा पूर्ण साडेचारशे ग्रामचा खडा होता, जवळपास आपण पाव किलो म्हणजे दोनशे ग्राम किंवा दोनशे पन्नास ग्राम जवळपास आपण घेतलेला आहे, किंवा एक वाटीभर तुम्ही घेऊ शकता. आपल्या अर्धा लिटरनुसार एवढी आपल्याला गरज लागणार आहे. तर इकडे बघताय सर्व गोष्टी आपल्या रेडी झालेल्या आहेत. गुळ सुद्धा किसून झालाय आणि साखर आणि वेलची सर्व बारीक करून झालेलं आहे. आता आपण इकडे मिश्रण बनवायला सुरुवात करतोय. आई, सर्वात पहिला काय घालायचं आपल्याला?
हा मक्याचं पीठ घालून घेते, दोन पळी घेते आम्ही.
हम्म
त्याच्यानं कसा चांगला ना घट्ट होतो आणि चांगला विरघळून घ्यायचा तो मिक्स करून.
हम्म अजिबात ना असे गोडे गोडे राहायला नाही पाहिजे, पूर्ण व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता ना ह्या पिठाने जास्त करून आपल्या मिश्रणाला घट्टपणा येतो, त्याच्यामुळे ना दुधापासून जर तुम्ही Kharvas बनवत असाल तर त्याच्यामध्ये मक्याचं पीठ म्हणजे कॉर्नफ्लॉवर नेहमी घालायचा. हे बघा, सर्व आई व्यवस्थित आता मिक्स करून घेते इकडे. अजिबात असे पिठाचे गोळे ठेवायचे नाहीत आपल्याला. तर इकडे आता सर्व कॉर्नफ्लॉवर घालून झाला. इकडे आता आपण वेलची घालून घेते. साखरेबरोबरच आपण सर्व मिक्स करून घेतली होती. वेलचीमुळे ना मस्त आपल्या खरवसला एक फ्लेवर येतो आणि सुगंध पण ना एकदम छान सुटतो. सर्व घालून घेतले, मिक्स करून घेतोय. हे आहे दुधापासून खूप कमी जण असे Kharvas बनवतात ना.
दुधापासून खास कमीच बनवतात.
हा, ही कशी पण झटपट रेसिपी आहे, कुणाला जास्त माहित पण नसेल. दुधापासून पण तुम्ही घरच्या घरी सोप्या पद्धतीने Kharvas बनवू शकता.
हो, आता खायला काय नाही खावसं मन झालंय, मग हे असं बनवून खायचं.
हा चला, ही आता साखर आपण बारीक केली होती ती घालून घेतोय. हा इकडे आता सर्व आपण गूळ घालून घेतोय. हा काळा गूळ आहे आणि थोडा ना गुळाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, कारण गुळाला थोडासा विरघळायला वेळ लागतो. ते कसे खडे खडे असतात ना, त्याच्यामुळे टाइम लागतो.
असं ना पलीच्या साहाय्याने आपल्याला ना व्यवस्थित खाली स्मॅश करून घ्यायचं आहे, कारण तळाला ना ते गुळाचे असे खडे खडे राहतात. असं पूर्ण जोर लावून स्मॅश केला ना ते ऑटोमॅटिक विरघळून जातात. हे बघा, आता मिश्रणाला ना हलकासा असा कलर यायला चालू झालाय बघताय. गुळामुळे ना थोडासा त्याला ब्राऊनसा कलर येतोय. हे बघा, हे तळाला असे खडे असतात, त्याच्यामुळे थोडासा मिक्स करून व्यवस्थित घ्यायचं आपल्याला. तर इकडे बघताय आपला मिश्रण एकदम व्यवस्थित रेडी झालेलं आहे. जवळपास दहा मिनिटं आपले गेले विरघळण्यासाठी, गूळ कारण विरघळायला थोडासा वेळ लागतो. तर इकडे ना हा आपण एक डबा घेतलेला आहे, ह्याच्यामध्ये सर्व आपल्याला मिश्रण घालायचं आहे. आणि हा आपला इडलीचा भांडा आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला खाली पाणी घालून हा उकडत ठेवायचा आहे. तर आई सर्व आता आपल्याला गाळून घ्यायला लागेल ना.
आधी गाळून घेते.
हम्म ह्याच्यामध्ये कसे ना गुळाचे खडे वगैरे राहिले असतील ना तर ते आतमध्ये जातात, त्याच्यामुळे आपण सर्व व्यवस्थित मिश्रण गाळून घेतलेलं आहे. तर हा इकडे ना आपण असा स्टँड घेतलेला आहे, तो आपल्याला इथे ना असा खाली ठेवायला लागेल. ह्याच्यामध्ये पाणी घालून मग हा आपल्याला भांडा ह्याच्यावरती ठेवायचा आहे. तर इकडे बघताय आपण सर्व भांड्यामध्ये पाणी घालून झालेलं आहे. जवळपास एक ग्लास पाणी घातलंय, आतमध्ये स्टँड सुद्धा ठेवलेला आहे. तर आता सर्व हे मिश्रण आपण आतमध्ये ठेवून देतोय. व्यवस्थित ना असं आपल्याला अलगद ठेवायचं आहे. आता हे जवळपास आपल्याला पंधरा मिनिटं तरी उकडायला लागणार आणि त्याच्यानंतर व्यवस्थित आपली Kharvas रेडी होईल. त्याच्यावर ना आता आपण झाकण लावून घेतोय. गॅस आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तर मंडळी फायनली आता ना आपली इकडे Kharvas रेडी झालेली आहे. बघताय डबा आपण गॅसवरून काढलेला आहे. जवळपास वीस ते पंचवीस मिनिटं आपण ना गॅसवर ठेवला होता आणि मस्त बघताय रेडी झाले आणि छान दिसते ना आई.
हम्म, छान तर झाले आहे. आता आपण बघूया काढून.
हा एकदम खरवसासारखी दिसते ना.
हो
आणि आता ना ऍक्च्युली आम्ही ना साईडने तूप लावला नव्हता ना आई,
हो वा वाटले ना घी टाकायला आम्ही विसरली. घी किंवा तूप काय पण तुम्ही टाकू शकता.
म्हणजे डब्याच्या आतमध्ये ना दूध टाकताना अगोदर आई पूर्ण घी लावायला लागते ना.
हा, आधी घी लावायचे मग ना व्यवस्थित येते.
हा हा चिटकत नाही, आम्ही घी लावायला विसरलो. तर आई आता काय करते, चाकू घेतले.
आम्ही आधी ना साईडने अशी काढून घेते मी.
हम्म म्हणजे कसं ऑटोमॅटिक व्यवस्थित ते बाहेर निघेल. हे बघा मस्त दिसते. झाले नाही पूर्ण असं राऊंड आपण चाकूच्या साहाय्याने करून घेतलंय.
झाले.
आणि इकडे पप्पा पण आहेत आज, आता ओपन करतोय, बघूया कशा प्रकारे आपली Kharvas दिसते ती. तर मंडळी इकडे बघताय फायनली आता आपण डब्यामधून Kharvas बाहेर काढलेली आहे आणि बघताय केवढी भारी मस्त दिसते. हे बघा एकदम ना चांगली सॉफ्ट पण आहे आणि हे छान दिसायला दिसते ना.
हो झालं इथं छान. आता बघूया खाऊन.
हा तर टेस्ट करून बघूया.
पप्पा भारी दिसतंय ना?
हो, मस्त. आता टेस्टला कशी लागतो बघायला गेला ते.
हा, एकदम ओरिजिनल Kharvas असते ना तशाच प्रकारे दिसतंय.
हा,
आता पप्पा छोटे छोटे तुकडे करून घेत आहेत. बघूया कशा प्रकारे आता टेस्ट करणार आहोत. पप्पा तुकडे करायला घ्या. हे बघा.
एकदम सॉफ्ट आहे.
हम्म बघा मंडळी, असे ना छोटे छोटे आता तुकडे करून घेतले. ते बघा दिसायला एकदम भारी सॉफ्ट दिसते. एकदम जेली कशी असते तशी एकदम सॉफ्ट झालेली आहे. बघते केवढी भारी दिसते. चला मंडळी, आता टेस्ट करून बघतोय कशा प्रकारे झालेली आहे आपली दुधाची Kharvas. एकदम जबरदस्त झालाय. गोड पण एकदम परफेक्ट आहे. आपण याच्यामध्ये गूळ आणि साखर घातली होती आणि एकदम मस्त एकदम मलाई सारखी टेस्ट येते. कशा प्रकारे झालंय?
मस्त.
मस्त आहे ना? भारी आहे ना?
जबरदस्त एकदम.
Kharvas बरोबर ना आमच्या म्हणजे जुन्या गावच्या खूपच जास्त आठवणी आहेत. गावाला तर आई एकदम छान बनते ना Kharvas.
गावाचे तर गावाला तर पहिल्यांदाच गाय येते ना, तर दोन तीन दिवस अशी दुधाची Kharvas बनवता ना, लय भारी.
हा,
आम्ही तर अशी पानं चाटून खायची.
<laughs> गावच्या म्हणजे आठवणी आहेत. जेव्हा कुणाच्या पण घरी आई गाय आली की सर्व.
हं. हो, सर्व म्हणजे अख्ख्या वलीला वाटायची द्यायची Kharvas लोक.
हा
एवढी चमच्याभर थोडी थोडी पानावईनं द्यायची, पण ती भारी.
हा, गावच्या ते जुन्या आठवणी मला आठवतंय. मी लहान होतो तेव्हा म्हणजे अशी पानावरती सर्व कुणाच्या पण घरी आली ना गाय.
तरी पानावर बाजूबाजूला ना द्यायची सर्वांना.
हा, गावची म्हणजे टेस्ट वेगळीच असते. गावची म्हणजे खोबऱ्यामध्ये बनवतात ना.
हा, ते आपण गावाला कशी खोबरा टाकून गूळ टाकून बनवतो.
हा, ती तुम्हाला पण एकदा रेसिपी शेअर करू. ओरिजिनल जी चीक असतो त्याची Kharvas एकदम छान बनते. पण ही दुधाची पण आई बनवू शकतो ना?
हा, आता आपल्याला काही तर चीक तर भेटतच नाही ना, मग असं दूध तर असतोच आपल्याकडं.
हम्म, हो,
ती एक दिवस बनवून बघायची ना, आवडीन खायची, पोरांना द्यायची खायला.
हा, ती पण एकदम छान होते. आणि आता पप्पांनी पण टेस्ट केली, पप्पांना पण आवडली ना पप्पा?
हो, मस्त झालं एकदम जबरदस्त.
हो, आम्ही पण म्हणजे फर्स्ट टाइमच ही ट्राय केली. ऍक्च्युली आम्ही जास्त म्हणजे असं दुधापासून बनवत नाही, पण ही झटपट रेसिपी आहे ना, एकदम सोपी.
हो, साधी सिंपल आहे.
हा, जास्त करून आपल्याला इलायची, साखर, गूळ हे सर्व सामग्री लागतं आणि दूध मेन असला पाहिजे.
हो.
आणि या सर्व गोष्टी तर घरातच असतात ना.
हो, या गोष्टी तर घरातच आपल्या असतातच.
हा, कधी भूक लागली की इझी बनवू शकता. तर मंडळी, आज ना आपण एकदम नॉर्मल आपण घरामध्ये जो दूध वापरतो त्या दुधापासून मस्त Malaidar Kharvas बनवली आणि अतिशय छान झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी ट्राय करू शकता. मस्त Kharvas होते, कधी नाश्त्याला सुद्धा बनवू शकता. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.